Good morning everyone, welcome to healthy food recipe with Bhagyashree. आज आपण स्वीट पोटॅटो म्हणजेच रताळे घेतलेले आहेत, याचा आपण गोड अशा फोडी करणार आहोत आणि हे एकदम छान हे होतं की एक स्वीट होऊन तयार होऊन जातं. तुम्ही याला उपवासाला खाऊ शकता किंवा असंही आवडत असेल तर तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता. तर हे मी धुवून घेतलेत, ह्याचं जे खाली हे खराब वगैरे असेल ते काढून टाकून ह्याच्या गोल गोल अशा चकत्या करून घ्यायच्या आहेत. चला तर पण आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि आपण ह्या अशा पद्धतीने अशा गोल गोल याच्या सगळ्या स्वीट पोटॅटोच्या आपण चकत्या करून घेणार आहोत या पद्धतीने. आता मी हे सगळे अशाच पद्धतीने सगळं कट करून घेईल. पॉज कर. या पद्धतीने मी हे सगळे चिरून घेतले, सगळे नाही झाले. आणि हे जसं चिरल तसं आपण एक बॉल घेऊन पाण्याचा त्याच्यामध्ये आपण हे टाकून ठेवायचं, म्हणजे ह्या ज्या स्वीट पोटॅटोच्या फोडी आहेत त्या काळ्या पडत नाहीत. तर याच पद्धतीने आपण सगळे यामध्ये चिरून टाकून घेऊया. पॉज कर. हे सगळे चिरून घेतले आहेत आणि मस्त पाण्यातनं स्वच्छ धुवून काढलेले आहेत हे स्वीट पोटॅटो रताळी. आता आपण एक कुकर घेणार आहोत आणि त्यावरती पुढची प्रोसिजर करणार आहोत. आता आपण हे कुकर ठेवलेलं आहे, याच्यावरती ह्या पटकन होती रेसिपी, पण ह्याला फक्त रताळी चिर चिरायला जी आहे तो जास्त वेळ लागतो. त्यानंतर ही रेसिपी खूप पटकन होते. सो तर आपण इथं ठेवलेला आहे कुकर, यामध्ये आपण तूप घालून घेणार आहोत. साजूक तूप घालायचं आहे. आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत दोन ते तीन टेबलस्पून तूप घालणार आहोत आपण. जास्त तूप लागत नाही, परंतु ते सगळं कोटिंग होण्यासाठी आपण हे तूप घालून घेतो. थांबून लाईट लागतो, दिसतोय का तो? तर आपण यामध्ये आता हे आपल्या रताळ्याच्या फोडी सगळ्या घालून घेणार आहोत. हे घालून घ्यायचं आणि मस्तपैकी एकदा हलवून घ्यायचं. पॉज कर. आणि हे असं थोडंसं हलवून घ्यायचं. हे जर तुम्हाला स्पूननी किंवा उलथण्याने हल जे हलवता येत नसेल तर तुम्ही असं देखील करू शकता, जेणेकरून ते पूर्ण तूप रताळ्याच्या फोडींना लागून जाईल.
आता हे आपण सगळं हलवून घेतलेलं आहे, तूप लागलेलं आहे सगळ्या रताळ्याच्या फोडीला. तर याच्या ह्या स्टेजला आपण यामध्ये साखर देखील घालून घेणार आहोत. रताळ ऑलरेडी गोड असल्यामुळं तुम्हाला आवडेल तसं चवीपुरती साखर त्यामध्ये घालायची आहे. आणि ही साखर घातल्यानंतर देखील आपण एकदा हे असं हलवून घेणार आहोत. याच पद्धतीने मी घेतलेली पूर्ण एक कप साखर यामध्ये घालून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार, गोडीनुसार जसे आवडते त्यानुसार तुम्ही हे साखरचं प्रमाण घेऊ शकता. बघा छान वाटतंय हे आत्ताच. आणि अगदी एक शिट्टी ते दोन शिट्टी आपण यामध्ये काढून घेणार आहोत बेक स्वीट पोटॅटोला. तुम्हाला हवा असेल तर थोडंसं एक टेबलस्पून किंवा दोन टेबलस्पून पाणी घालू शकता, जेणेकरून ते पूर्ण छान शिजलं जातं. पण हे साखरेच्या पाक पाकामध्ये पण खूप सुंदर होतं. याच्यात अगदी थोडंसं आपण पाणी घालून घ्यायचं, जेणेकरून ते खाली लागत नाही आणि आपले बेक स्वीट पोटॅटो जे आहे ते छान तयार होतात रताळ्याच्या फोडी. आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि याला एक ते दोन शिट्ट्या घालून घ्यायच्या आहे. आता आपण कुकर लावून घेतलेला आहे. ह्याच्या दोन शिट्ट्या होऊस्तोवर आपण हे असंच ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण पुढचं प्रोसिजर बघूया. तर आता आपला कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आपण बघूया की आपली रताळ्याच्या फोडी ज्या आहेत आपण तयार केलेल्या त्या झाल्या आहेत की नाही. तर आपण बघू शकता हे आपल्या जे रताळ्याच्या फोडी आहेत त्या मस्त तयार झालेल्या आहेत, शिजलेल्या आहेत. हलवून पाहूया. यात थोडंसं पाणी राहिलेलं आहे, पाहू शकता. त्यामुळे पाणी टाकायची सुद्धा गरज पडत नाही. मी जे नंतर लास्टला टाकलं होतं ते पाणी जर मी टाकलंही नसतं तरी आपल्याला ते चाललं असतं, कारण ऑलरेडी रताळ्यामध्ये पाणी असतं आणि ते स्वतःचं पाणी सोडतं. तर आपण ह्याला थोडंसं दोन मिनिटं असं ओपनमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यानंतर ही आपली रेसिपी तयार होईल.